अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी तीन पक्षांमध्ये भांडण लावण्याचा उद्योग जितेंद्र आव्हाड करतायत हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भुजबळांची भूमिका आहे मंत्रिमंडळात आणि ओबीसीच्या सभेत देखील हीच मागणी करतात जरांग्यांच्या मागणी संदर्भात शासनाचं शिष्टमंडळ दुसऱ्यांदा त्यांच्याकडे गेलं मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळण्यासंदर्भात शासकीय अडचणीबाबत चर्चा झाली कोणाला आरक्षण मिळेल या संदर्भात त्यांनी माहिती दिली त्या संदर्भात लवकरच तोडगा निघेल अधिवेशनात देखील मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर केली जारंगे पाटील यांच्या उपोषण आणि आंदोलनामुळे कुणबी दाखले मराठ्यांना मिळाले यामुळे दोघांनी हे प्रकरण जास्त न ताणता दोन्ही समाजाचं कसं भलं होईल हे पाहावं सरकारने सरसकट दाखला मिळणार म्हटलं नाही ज्यांचे कुणबी दाखले असतील निजाम काळापासून ते हुडकून त्यांना शिंदे समितीच्या वतीने युद्ध पातळीवर सुर आहे यामुळे शासन फसवण्याचा प्रयत्न येत नाही कालची चर्चा विस्कटली असली तर आम्ही पुन्हा चर्चा करू शासन आपले प्रयत्न सोडणार नाही व मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही शासन युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहे तर मराठा समाजाला फसवण्याचा प्रश्न कुठे येतोय ही जुनी केस होती त्याचा निकाल आज लागलाय माझ्याकडे ओंकार शिंदे नावाचा तरुण आला होता त्याची प्रामाणिकपणे इच्छा होती संभाजी महाराजांचे स्मारक व्हावं त्याने विधान परिषदेच्या सदस्यांकडून निधी आणला सोबतच महापालिकेकडून देखील निधी आणत प्रयत्न करून स्मारक केलं छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज हे माझे दैवत आहेत म्हणून मी ते आमंत्रण स्वीकारलं माझ्यावर आरोप होतील मात्र ते अपूर्ण होतं की पूर्ण होतं हे माहीत नाही मात्र आम्हाला जी शिक्षा होईल ती आम्हाला मान्य असेल गेल्या तीन आठवड्यात कोरोनाचा मोठ्या प्रमाणात प्रसार होतोय हा जास्त घातक नाही मात्र सर्व शासकीय विद्यालयाच्या डीनसोबत बैठक झाली आहे नागरिकांनी घाबरण्याची गरज नाही मात्र सावध राहावं मास्क वापरण्याचं आवाहन केलंय मात्र सक्ती नाही ज्यांना सर्दी झाली अशांनी दुसऱ्यांना होणे म्हणून मास्क वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय तीन पक्षांमध्ये भांडण लावण्याचा उद्योग जितेंद्र जितेंद्रावड करतायत मी दिल्लीला खासदार झालेलो नाही संसदेत नक्की ना काय वर्तन झालं हे मला माहीत नाही मी अजून दोन विधानसभा लढणार आहे आणि तालुक्याच्या जनतेची सेवा करणार आहे असं कारण सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी त्यांची पहिल्या दिवसापासून आहे जे शेवटच्या दिवसापर्यंत आहे पण आता सरकार म्हणते की सरसकट देता येणार नाही सरकारची दुप्पट्टीपणाची भूमिका यामध्ये दिसते असं कुठं सरकारनं म्हटलं सरसकट सरकारनं एकच सांगितलं की कुणबी दाखले जेवढे असतील ती आम्ही शिंदे समिती नेमून ज्याचे निजाम असतील किंवा ज्यांना अजून मिळालेले नसतील कुठल्या तरी अडचणी मिळाल्या नसतील ती सगळी कागदपत्रं शोधून देण्याचं काम एक पातळीवर सुरू आहे त्यामुळे सरकार आणि शासना फसवण्याचा प्रश्न देत नाही आणि किती चोपल लाख कुटुंबांना त्याचा लाभ झालेला आहे हे फसवण्याचा काय नाही प्रश्न काय सांगाल भुजबळ पुन्हा एकदा यांच्यावर बोललेलं आहे तर जरांगीनी सरकारला नाही तर सरकारनं जरांगी पाटलांना वेटीच धरले अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही नाही नाही मी याच्यापूर्वी सांगितलं होतं की भुजबळांची पहिल्यापासून जी मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसी आरक्षणात धक्का न लागता की सातत्याने त्यांनी मंत्रिमंडळात मागणी लावून धरलेली आहे ज्या ज्या वेळा ओबीसीचे मेळावे होतात त्या त्यावेळा ती आग्रही मागणी करते आता जरांगेंची जी मागणी आहे काल आम्ही वा आमच्या शासनाच्या वतीनं दुसरं शिष्टमंडळ काल गेलं की त्यांचं म्हणणं आहे की सरसकट ओबीसीच्या आरक्षणाचे फायदे मराठा समाजाला मिळावेत यामध्ये शासकीय ज्या अडचणी आहेत याबद्दल काल गिरीश महाजन उदय सामंत आणि संदीपान भुमरे मंत्री मोदय जे आमचे गेले होते त्यांनी सगळे सोयरे आणि ओबीसी कुणाला हे दाखले द्यावेत याबद्दल असलेल्या कायद्याची त्यांनी माहिती दिलेली आहे पण ते यातून लवकरात लवकर लोकल मार्ग निघेल असं मला वाटतं आहे कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मागणी भुजबळांची आहे परंतु आपल्या ओबीसीवर अन्याय होता का कामाने आणि आमची मागणी आहे की मराठा समाजाला कसल्याहीपर्यंत आरक्षण मिळालं पाहिजे आत्ता परवा झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणानं आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंतचे ओबीसीचे कुणबी दाखले मिळाले आहेत त्यांना एक फार मोठी जी अडचण होती ती मनोज जरांगे यांच्या आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं हे साध्य झालेलं आहे आणि अनेकांना हे दाखले मिळाले हे आता सिद्ध झालेला त्यामुळे वाटते दोघांनी आता जास्त न ताणता दोन्ही समाजाचं जसं भलं होईल बघण्याची आवश्यकता आहे त्याचा आता मला वाटते ठपका ठेवलेला होता त्याचा तर निकाल अजून लागायचा होता तो आज आज लागला आणि काय केलं त्याला तो दोन तीन दिवसापूर्वी झालेलं होतं आणि आज काहीतरी ते निकाल दिला होता कोर्ट संभाजीराजे स्मारकाच्या मुद्द्यावरला जातोय काम, का काम पूर्ण नव्हतं तरी देखील तुम्ही उद्घाटन केलात त्यामुळं ज्यांनी कोणी या कार्यक्रम आयोजित केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा अशा प्रकारची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे त्याला राजेश क्षीरसागर असतील त्यांनी सुद्धा दुजारा देऊन म्हटलेला आहे की अशा प्रकारे पालकमंत्र्यांची फसवणूक कोण करत असेल तर त्यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कसं बघता याकडे माझ्याकडे ओंकार शिंदे नावाचं एक तरुण आपलं काही सदस्य घेऊन आलेला होता आणि तो अनेक वेळा या कामाच्या निमित्ताने मला भेटत होता त्या मुलाची प्रामाणिकपणाने प्रारान इच्छा होती की या शहरामध्ये पापाच्या तिकटीला संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं त्या ठिकाणी त्यानं कुठल्या तर विधानसभेच्या सदस्याकडून निधी आणला महानगरपालिकेकडून निधी आणला आणि फार प्रयत्नपूर्वक त्यांनी ते स्मारक केलेलं होतं आणि त्यांनी ज्यावेळेला मला निमंत्रण दिलं त्यावेळा मी हे ते शहरात स्वीकारलं तर मी त्यावेळाही तुम्हाला सांगितलं होतं मी छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज हे आमचं दैवत आहे आता त्यांच्या उद्घाटनाला मी जाण्याची तारीख ठरवलेली आहे आणि एकदा तारीख ठरवल्यानंतर ती तारीख बदलणं योग्य नाही माझ्यावर आरोप होतील आणि त्यामुळे आता त्या अपूर्ण होतं काय पूर्ण होतं काय मला माहिती नाही त्याची जी शिक्षा असेल ती आम्ही बघू व्हेरियंट महाराष्ट्रामध्ये दाखल आहे जे जे वन म्हणून एक नवीन व्हेरियंट आता तयार झालेला आहे गेले एक तीन आठवड्यामध्ये त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे केरळमध्ये याची सुरुवात झाली आणि अने अनेक प्रदेशातून याची सुरुवात झालेली आहे हा इतका घातक आहे असं माझं मत नाही परंतु दोन दिवसापूर्वी नागपूरला आमचे जेवढे जेवढे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल असतील त्यांच्या डीनची मी बैठक घेतलेली होती काल मुख्यमंत्री महोदय यांनी आम्हाला दोन्ही मंत्र्यांची म्हणजे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री मी स्वतः आणि आमच्या पूर्ण डिपार्टमेंटची जिल्हाधिकारी उप विभागीय आयुक्त वगैरे यांची बैठक घेऊन त्यांनी सूचित केलेलं आहे की लोकांना घाबरण्याचं काही आव्हान म्हणजे करण्याची गरज नाही परंतु लोकांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि जे जे आता आम्ही केलेलं होतं उपाययोजना म्हणजे आम्ही ऑक्सिजन प्लांट बसवलेले होते आम्ही व्हेंटिलेटर आणलेले होते आम्ही बेड्सची व्यवस्था केलेली होती अनेक प्रकारच्या ज्या योजना केलेल्या होत्या त्याचं एक ड्रिल घ्यावं आणि ते सगळं सुळेदायकाने बघावं यासाठी काल मेट्रिक झाली आणि मला वाटतं सगळं आता खाता आमचं सज्ज झालेलं आहे ला कुणी लागेल लोकांनी घाबरण्याचं आव्हान करण्याची गरज नाही जना जना झालेला आहे त्यातले फक्त एक दोन पेशंट सोडून बाकीचे सगळे होम आयसोलेशन आहे बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणार खबऱ्या नाही